जिल्हा परिषद शाळा हिवाळे नूतन इमारतीचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा गुणवत्ता व नाविन्यपूर्ण उपक्रमाने नावारोपास शाळा हिवाळे नूतन इमारतीचं लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते नुकताच पार पडला यावेळी अन्न नागरी पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे त्र्यंबकेश्वर इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर शिवसेना तालुका अध्यक्ष रवींद्र भोये शिवसेना उबाठा तालुका प्रमुख समाधान बोडके यांच्यासह हो, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते हिवाळी येथे जाण्यापूर्वी हर्सुल येथील हेलिपॅड वर हर्सुल परिसरातील लाडक्या बहिणींनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे औक्षण करण्यात आले हरसूल ठाणापाडा रस्त्याच्या दुतर्फा ग्रामस्थांनी पाहण्यासाठी गर्दी केली होती यावेळी हरसूल परिसरातील शिवसैनिकांनी हर्सुल ते मुख्य रस्त्यावर जेसीबीच्या साह्याने पुष्पवृष्टी करत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जंगी स्वागत केले हिवाळी शालेय इमारत लोकार्पण सोहळ्या प्रसंगी यावेळी शिक्षण महाराष्ट्र राज्य अन्न व औषध मंत्री माननीय श्री नरहरी जिरवा साहेब इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील आमदार माननीय श्री हिरामण खोसकर जिल्हा प्रमुख अनिल ढिकले शिवसेना तालुका अध्यक्ष रवींद्र भोये शिवसेना उभाटा तालुका प्रमुख समाधान बोडके विनायक माळेकर व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते दौऱ्याच्या वेळी हर्सुल पोलीस स्टेशन व अतिरिक्त पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता हिवाळे येथे नूतन इमारतीचे लोकार्पण करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ आमदार हिरामण खोस्कर व उपस्थित मान्यवर नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शाळेची पाहणी केली दरम्यान शाळेच्या विद्यार्थ्यांनी एका हाताने इंग्लिश आणि दुसऱ्या हाताने मराठी अशा दोन भाषांचे एकाच वेळी लेखन करून दाखवले नाशिकचा दौरा असल्यामुळे पहिलं तर एक मी त्र्यंबकेश्वरला एक जिल्हा परिषद हिवाळी गावातली शाळा बघितली म्हणजे एक खऱ्या अर्थाने तो चमत्कारच आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही तुमचे पत्रकार तिकडे होते म्हणजे त्या आ, म, किशोर काय नाव त्याचं शिक्षक गावी किशोर गावी केशव गावी, गावी, गावी। यांनी खरंच जादू केलेली आहे म्हणजे एवढी मुलं हुशार आहेत ती की मी आता बोलणं तुम्हाला बोलण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा व्हिजिट करा आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे हुशार मुलं एकाच वेळेत मराठी पण लिहितात इंग्रजी पण लिहितात एका वेळेस आणि जी आपले आय पी सी सी आर पी सीची कलम आहेत शंभर कलमापर्यंत त्यांचे तोंडपाठ आहेत आणि देशाची देशा घटना आणि ते सगळं त्यांचं तोंडपाठ आहे आणि तेराशे तीस पर्यंत पाडे म्हणतात पाडे तेराशे तीस पर्यंत त्यामुळे एक तेक पाईला ते बघ पाहिलं आम्ही आणि ती शाळा देखील शिक्षण मंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे दादा भुसेजींनी आणि मोठ्या प्रमाणावर चांगलं त्यांचं काम चालू आहे शैक्षणिक विभागामध्ये शिक्षण विभागामध्ये ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी शंकर निंबारे त्र्यंबकेश्वर